हाय गाईज, मी तुमचा लाडका LavesH PatiL. तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवरती. आता मी आलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिराकडे. मंदिर पुढे आहे, आता आम्ही आलो पाठीमागे जरा एका मठामध्ये. तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, एकदम एक नंबर खतरनाक, एकदम भारी एकदम. डोंगर एरिया आहे, धबधबे पक्के आहेत, झरणे बघा किती आहेत. बघा इकडे झरणेच झरणे आहेत. बघा काय खतरनाक एकदम सॉलिड, एकदम नॅचरल. इकडची हवा ना एकदम नॅचरल आहे. बघा समोर मठ आहे, मंदिराचं द- कालिका माता मंदिरचं मठ आहे, देवीचं स्थान आहे. मस्त एकदम फुल, एकदम भारी वाटतं एकदम. इथे मंदिराकडे जायला वरती एक मंदिर आहे, ते जायला रस्ता कुठून नाही का माहिती नाही. व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे, सॉलिड एकदम. चला मग थोडा इकडचा नजारा घेतो मी, मग आपण बघू पुढचा पुढे काय ते. चला, मी ट्रॅव्हलिंगचा शॉट घेतला नाही, ब घाई घाईत निघालो म्हणून ट्रॅव्हलिंग घरनं निघताना एक ते ते काहीच घेतलं नाही. विचार पण नव्हता आज ब्लॉग बनवायचा, मग तो आज घेतला ब्लॉग बनवायला. बघू, मस्त आहे इकडचा हवा पाणी वातावरण जाम भारी आहे, मस्त एकदम हवाच हवा आहे. आता तिकडे पुढे हम्म, दत्त दत्तगुरूचा मठ आहे तिथे पुढे, ते पण तुम्हाला दाखवेल जमलं तर. चला मग. बघा मस्त असं डोंगरावरनं पाणी येतंय झरण्याचा. बघा इथे येतं पूर्ण खालती, भारी वाटतं एकदम बघायला. डोंगरावरनं पाणी बघा, डोंगरावरनं पाणी पूर्ण असं खालती येतं, झरण्याचं पाणी एकदम सॉलिड एकदम बघा.
काय जे बघा, माझ्यावरती हमला होणारच होता, वाचलो मी. बघा किती माशा आल्यात, मधमाशा आहेत या आग्याच्या माशा. मी बाहेर होतो, नशीब मी आत पाऊस पडलो ना, आतमध्ये बसलो तर एवढ्या माशा आल्या डायरेक्ट झपाझप पक्के एकदम भरून आलेत. बघा किती माशा आहेत. वाचलो बेकार एकदम. आता चावल्या असतं बघ ना, गांधी असं मोठा डोन झाला असता, एवढ्या माशा आल्या. शंभर टक्के त्या आग्याच्या माशा आहेत. आग्या कुठेतरी मधाचा पोला, आग्याचा पोला पडला असेल ना, तर घर सोडला असेल, मग ते फिरतात दुसरं घर शोधायला. मग ते आता फिरतीवरती आहेत, त्यांना शोधतात घर त्यांचा नवीन. पण किती माशा आहेत बघा, बघ माशा आहेत माशा, अख्खा झुंडच आहे त्यांचा. चला मी गाडीतून बसतो, बाहेर नको, बाहेर गेलो तर चावतील माशा पक्या. आता आतमध्येच ठीक आहे, मी सेफ एकदम. चला बाबा, हे बघ किती झपाझप आहे, चला झपाझप चलो. हे बघा काही इथं तरी जमा झालेत. बघ किती माशा आहेत, बापरे, माशांचा झुंडच एकदम. तरी मोठे आहेत माशा, बारीक पण नाही. चावला तर वाटतं दोन चार दिवस उठणार ना वाटतं. नशीब मी पाऊस पडला थोडासा ठेमठेम रिमझिम, मी आलं की आतमध्ये येऊन बसलो, नाही तो माशाही मला खाला असता. केव्हा केवढा झुंडच एकदम खतरनाक एकदम. चला त्यांचं त्यांचं इथं इथं घर करतील आता, जागा तरी शोधले, सगळं जाऊन तिथं चिपकतील आता. चला मग आता मी गाडीनंच बसतो, बाहेर निघलो तर खाल्ला सोल मला तरी वाटतं, चावलं तर उठणार नाही वाटतं मी. मग आता गाडीन बसतो, चला.
आता आम्ही आलोय मंदिराकडे, मंदिराच्या परिसरात आलो आम्ही आता. आता इकडनं दर्शन करायला जाऊ आता आतमध्ये. हा बघा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे हा, इकडनं एंट्री होते आतमध्ये जायला.
चला आता आपण लाईनीत लागलो गाईज. आता इकडनं आम्ही दर्शन करायला जाऊ. मी पास काढला दोनशे रुपयाचा लवकर दर्शन करण्यासाठी. बघा गाईज, हे ज्योतिर्लिंग आहे ब्रह्मा विष्णू महेश. तीन ज्योतिर्लिंग एकत्र आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. दर्शन झाल्यानंतर नंदीच्या कानात सांगतात निरोप देवाकडे. बघा गाईज, मंदिराच्या आतमधला कसा व्ह्यू आहे. थोडक्यात घेतलाय मी सिनेमॅटिक व्ह्यू. बघा पाऊस पण चालू होता. कसं बिसं मोबाईलवरती कॅमेऱ्यावरती पाऊस पडत होता, तरी मी शूटिंग काढली कशी बिशी. बघा मस्त एकदम.
बघा गाईज, बाहेरून मंदिर कसं दिसतंय. पाऊस पण खूप होता, पडत होता.
त्र्यंबकेश्वरला आल्या.
इथं पाणी बघू आता आपण, पाणी ते लेक. बघा गाईज, मंदिराच्या बाजूला बाजूलाच एक तलाव आहे. त्या तलावामध्ये बघा किती मासे आहेत. हे सर्व देव मासे आहेत. यांना पकडलं जात नाही ना खात नाही. बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत रंगीबेरंगी मासे, मस्त एकदम.
चला.
चला गाईज, आता आपण जाऊ कुंड बघायला. आता मंदिरापासून पाच मिनिटावरतीच आहे. श्री गंगा गोदावरी मंदिर आहे इथे. इथे कुंड पण आहे. गाईज, तुम्ही या कुंडामध्ये आंघोळ करू शकता. एकदम स्वच्छ पाणी आहे. इथे मंदिरात जायच्या पहिले इथे तुम्ही आंघोळ करू शकता इथे.